ते अनंत गर्जेच्या घरी फॉरेन्सिकचं पथक दाखल झालंय. आपण पाहतोय Pankaja Munde यांचा पीए Anant Garje याच्या घरी आता फॉरेन्सिकचं पथक दाखल झालेलं आहे. अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न आता फॉरेन्सिकची ही टीम करणार आहे. तर Anant Garje याची पत्नी Gauri Garje यांनी आत्महत्या केली होती आणि त्या पार्श्वभूमीवर आता अधिक तपास केला जातोय. तर फॉरेन्सिकचं पथक या क्षणाला Anant Garje यांच्या घरी दाखल झालेलं आहे. काहीच वेळापूर्वी Gauri Garje यांचा अंत्यविधी त्यांच्या घराच्या समोरच पार पडलेला आहे. त्यानंतर फॉरेन्सिकचं हे पथक डॉ आणि डॉक्टर देखील त्या ठिकाणी दाखल झाले.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.